नमस्कार महाराष्ट्र, तुम्हा सर्वांकरिता एक अतिशय महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे. कर्मचाऱ्यांना पदोन्नती दिल्यानंतर एक निश्चित करताना वेतन निश्चित करताना एक वेतनवाढ देण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. वेतन निश्चिती नियमामध्ये सुधारणा झालेली आहे. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. त्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा, जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांना शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा होईल. विनंती आहे की व्हिडिओ आवडत असल्यास प्लीज चॅनल सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात. बंधूंनो, कर्मचाऱ्यांना पदोन्नती दिल्यानंतर एक वेतनवाढ देण्याबाबत राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाकडून वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आले. ग्रामविकास विभागाच्या सव्वीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार राज्यातील जिल्हा परिषदेतील प्राथमिक शाळांमधील पदवीधर शिक्षकांना पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुखपदी पदोन्नती दिल्यानंतर वेतन निश्चिती करताना एक वेतनवाढ देण्याची बाब नमूद आहे. सदर निर्णयाचा संदर्भ घेऊन वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी ग्रामविकास विभागाकडून परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की सदरवरील नमूद शासन निर्णय आदेशाच्या दिनांकापासून पदोन्नतीनंतर वेतन निश्चिती करताना वरील नमूद कर्मचाऱ्यांना एक वेतनवाढ लागू असेल. त्याऐवजी सदर शासन निर्णय पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक व केंद्रप्रमुख या पदावर पदोन्नती मिळाल्याच्या दिनांकापासून सदर वेतनवाढ लागू असणार असल्याची सुधारित प्रस्तावित आहे. या अनुषंगाने ग्रामविकास विभागाकडून विहित नमुन्यात माहिती मागवलेली आहे. म संवर्ग मंजूर पदे, कार्यरत पदे, सेवानिवृत्त पदे तसेच पदोन्नती मिळाल्याच्या दिनांकापासून वेतनवाढ मिळाल्याच्या वार्षिक वाढीव आर्थिक भार इत्यादी माहिती मागवण्यात आलेली आहे. या संबंधाने ग्रामविकास विभागाकडून वीस मार्च रोजी हे शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. बघू शकता तुम्ही, मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, वाचून घ्या आणि काही शंका असेल तर मित्र हो तुम्ही कमेंट्स करून नक्कीच लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद. जय महाराष्ट्र.